पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या प्रत्येक विधानसभा निवडणुकीत इसबावी परिसरातून मताधिक्य देण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका पार पडलेले तसेच भगीरथ भालके यांच्यासोबत दोन्ही निवडणुकात अहोरात्र परिश्रम घेतलेले बालाजी मलपे यांनी परिचारक यांच्या नेतृत्वाखाली आगामी नगरपालिका निवडणुकीत भूमिका बजावण्याचा निर्णय घेत भाजपात प्रवेश केल्याने तीर्थक्षेत्र आघाडीला मोठा धक्का मानला जात आहे. इसबावी परिसर हा राजकीयदृष्ट्या संवेदनशील मानला जात आला आहे. या भागात परिचारक आणि भालके या गटाचे तुल्यबळ वर्चस्व राहिले आहे. मात्र आता नगरपालिका निवडणुकीवेळी बालाजी मलपे यांनी भाजपात प्रवेश केलेला प्रवेश हा इथल्या भालके गटासाठी अडचणीचा ठरणार आहे.
आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या इसबावी परिसराच्या, पंढरपूर शहराच्या पुढच्या विकासासाठी आपल्याबरोबर काम करायचा निर्णय घेतला. बरेच दिवसापासूनची गणेश भाऊची, आपल्या सगळ्या सहकाऱ्यांची इच्छा होती की वादविवाद, संघर्ष करण्यापेक्षा एकत्र येऊन काम केलं तर निश्चितपणे सगळ्यांच्याच हिताचं काम होतं. आणि मग आता नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे, त्या अनुषंगाने बालाजी भाऊंनी निर्णय घेतला आणि सकाळी ते आले होते. तिथंच गणेश भाऊ म्हणले, आपण हार घालून स्वागत करू. म्हणलं त्यापेक्षा आपण मीच येतो मलपे चौकात, तुम्ही सगळ्यांनी येण्यापेक्षा. आणि शेवटी आपण सगळे निवडणुकीपुरतं राजकारण, इतरच्या वेळेस समाजकारण या भूमिकेतनं काम करणारी माणसं आहोत. निश्चितपणे बालाजी भाऊच्या रूपानं विशाल आहे, सुभाष नाना आहे, सुनील आहे, सगळीच कंपनी आहे आणि गणेश भाऊचे नेतृत्व आहे. त्यामध्ये आपण निश्चितपणे या भागाला एक वेगळी ओळख भविष्य काळामध्ये निर्माण करूया. त्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं बालाजी भाऊला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून त्यांच्या ज्या सगळ्या इच्छा असतील त्या इच्छा मनातल्या पूर्ण व्हाव्या, चांगलं काम त्यांच्या हातनं व्हावं, अशीच आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.